कोपरगाव डेपोचा आमदार राजकेश काळे यांनी घेतला आढावा नवीन बस व्यापारी संकुल आणि चार्जिंग स्टेशन लवकरच कार्यान्वित होणार कोपरगाव बस आगाराच्या सर्वांगीण विकासासाठी आमदार राजकष काळे यांनी आज दौरा करून डेपोची पाहणी केली यावेळी नव्याने प्रस्तावित असलेल्या व्यापारी संकुलाचीही पाहणी करण्यात आली बस चार्जिंग स्टेशन उभारणीसह इतर अडचणीवर मार्ग काढण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून काम लवकरात लवकर मार्गी लागेल अशी ग्वाही आमदार काळे यांनी दिली विशेष म्हणजे कोपरगाव आगारासाठी नवीन पाच एस टी बस प्राप्त झाले असून यातील दोन बसचे प्राथमिक स्वरूपात पूजन आज आमदार राष्ट्रोश काळे यांच्या हस्ते करण्यात आले पूजनानंतर आमदार काळे यांनी स्वतः बस चालून लाल परीची अनुभूती घेतली ही घटना उपस्थितांसाठी विशेष आकर्षण ठरली सततच्या पाठपुराव्या साठ कोपरगाव आगाराचा चेहरा मोहरा बदलण्याच्या चे दिशेने हे पावले अत्यंत महत्वाचे ठरणार आहेत नागरिकांच्या सोयीसाठी ही कामे लवकरच पूर्ण होतील असा विश्वास आमदार राष्ट्रोष काळे यांनी व्यक्त केला आपला महाराष्ट्र संपादक आम्ही शेख डेपोची पाहणी तसेच जे व्यापारी संकुल आपण डेपोच्या बाहेरच्या बाजूने दक्षिणेच्या बाजूनी उभारतोय सगळ्या परिसराची पाहणी केली आणि आता निम्म काम झालेलं आहे आणि इकडे शिफ्ट करून राहिलेलं काम आपल्याला करायचंय तसच इलेक्ट्रिक जे चार्जिंग स्टेशन आहे त्याच्या बाबतीमध्ये काय अडचणी आहेत या सर्व गोष्टी आपण लवकरात लवकर अडचणी सोडून त्याच्यामध्ये आपल्याला बस डेपो लवकर कसा पूर्ण करता येईल तसंच नागरिकांची जी काही मागणी आहे व्यापारी संकुल पण लवकरात लवकर लोकांसाठी खुलं झालं पाहिजे काही प्रक्रिया आहे शासनाची जी काही प्रक्रिया आहे ते पूर्ण करून देखील एक चांगलं व्यापारी संकुल लोकांच्या सेवेमध्ये राहील आणि तिथे व्यवसाय काही छोटा मोठा व्यवसाय आपल्या नागरिकांना या ठिकाणी करता येईल आणि बाकीचं मग पुढच्या अडचणी आपण काय बस स्टँडच्या असतील तर बघू काय होईल या आणि आता आज आपण प्राथमिक स्वरूपामध्ये दोन बसचं काय म्हणतात पूजा केलेली आहे नवीन पाच बस दाखल झालेल्या आहेत आणि अजून पाच नवीन बस आपल्याकडे अपेक्षित आहे इलेक्ट्रिक चार्जिंग स्टेशन झाल्यानंतर इलेक्ट्रिक बसही आपल्याला मिळतील आणि जे काही कुंभ मिळा याचं नियोजन चालू आहे त्या पद्धतीने कोपरगावला काहीतरी जास्तीत जास्त सुविधा कशा उपलब्ध करून घेता येतील त्याच्या माध्यमातून तोही माझा प्रयत्न आहे आपल्याला जर कुठं काही काही वाटलं काही शंका असेल निश्चितपणे आपण विचारावी असे नागरिकांना माझे आव्हान आहे बस चालवायचं तर काय अनुभव नाही मला पण गाडी सारखं थोडी फील आहे पहिल्यापेक्षा बस मध्ये बऱ्याच सुधारणा झालेल्या आपण पाहिलं रिक्लाइनर सीट्स आहे चार्जिंग पॉइंट आहे आणि ड्रायव्हरला पण चांगल्या सुविधा आहे त्यामुळं पहिल्यापेक्षा चांगल्या चा पद्धतीच्या बस आता आलेल्या आहेत त्यामुळं थोडस चालवली बस मी पण हे काय आपलं काम नाही सोपं काम नाही हे त्याला ट्रेनिंग व्यवस्थित लागते एवढी मोठी गाडी रस्त्यावर चालवणं हे फार मोठी चॅलेंजिंग जॉब आहे त्यामुळे आपले जे काही ड्रायव्हर बंधू आहेत कंडक्टर आहेत यांचं यांच्या कार्याला सलाबी एवढं मोठं वाहन ते चालवतात आणि त्या लोकांची सेवा करतात चांगलं कार्य त्यांच्या माध्यमातून होते अजून त्याच्यामध्ये हातभार लावून काय चांगल्या सुविधा आपल्याला शासनाच्या माध्यमातून देता येतील असा माझा प्रयत्न आहे